आले पिकाच्या बाजारभावामध्ये झाली पुन्हा वाढ. चला तर मग जाणून घेऊ आजचे बाजारभाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहे Agro farma. शेतकरी मित्रांनो, आले पिकाच्या बाजारभावामध्ये रेग्युलरली अपडेट होतच आहे, त्यासाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आले पिकाचे बाजारभाव सर्वात अगोदर तुम्हाला माहिती होतील. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी जर बघायचं म्हटलं तर एक दोन दिवसापूर्वीच आपल्या आले पिकाचे बाजारभाव हे चार हजार तीनशे पर्यंत होते आणि कालचे जे बाजारभाव होते तर चार हजार पाचशे पर्यंत आपल्याला बघायला मिळाले होते. आणि आजचे जे बा बाजारभाव आहे वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आजचे बाजारभाव हे पाच हजार पाचशे रुपयापर्यंत आपल्याला बाजारभाव बघायला मिळाले. शेतकरी मित्रांनो, ही खरेदी ही फुलंब्रीमध्ये आपल्याला बघायला मिळाली. बाकी शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये नेमकी काय खरेदी चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या त्या भागातील शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होऊ शकतो. बाकी शेतकरी मित्रांनो, आले पिकाच्या रेग्युलरली बाजारभाव जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. चला तर मग भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.